तर मैत्रिणींनो, पहिल्यांदा मला म्हणा वाटतं, विजलो जरी आज मी, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटून उठेन उद्या मी हे सामर्थ्य नाशवंत नाही. आजच्या ह्या इतक्या सुंदर कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं तुम्ही आणि सुंदर विषय एकटेपण पेलताना ह्या विषयासाठी मला बोलायची संधी आयोजकांनी दिली, कारण की हा एक मोठा विषय आहे, महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. त्याबद्दल मी आयोजकांचे आणि माने सरांचे प्रथम खूप खूप आभार मानते. तर मैत्रिणींनो, जीवन म्हणजे काय हो? जीवन म्हणजे दोन नदीचा डाव, जीवन म्हणजे सुख दुःख, जीवन म्हणजे आनंद, जीवन म्हणजे अनुभूती. जीवनाची व्याख्या प्रत्येकाने काही काही जसे जसे त्यांना अनुभव मिळतात त्याप्रमाणे मांडलेली आहे. तुमची पण जीवनाची व्याख्या नक्कीच असेल. इतकुशा जीवनात आपल्याला खूप काही हवं असतं, एवढ्याशा जीवनात आपल्याला खूप काही हवं असतं आणि जे हवं असतं नेमकं तेच मिळत नसतं. चांदण्याने भरले आकाश, चांदण्याने भरले आभाळ, पण ते पण भलतेच असतं. पण मैत्रिणींनो, जीवनाची कमान जर का तुम्ही तुमच्या हातात घेतली तर जीवनाचं नंदनवन व्हायला काही वेळ लागणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला जर का काम करायचंय तर तो तुमचा दृष्टिकोन बदलायचा आहे. दृष्टिकोन बदलायचा बदलला तर तुम्हाला कुठलीही गोष्ट सहज शक्य होईल. पण परिस्थिती येणार, कधी चांगली येणार, कधी वाईट येणार, कठीण परिस्थिती येणार. एक लक्षात ठेवा, कठीण परिस्थिती आलेली कुठलीही कठीण परिस्थिती ही तुम्हाला उद्ध्वस्त करायला कधीही येत नाही. तिथे लागतो तुमचा कस, कस लागतो तुमच्या बुद्धीचा, कस लागतो तुमच्या मेहनतीचा, कस लागतो तुमच्या जिद्दीचा. आणि जिद्दीने जर का तुम्ही साकार केलं आणि यश संपादन केलं तर तुम्ही त्या कठीण परिस्थितीला सुद्धा म्हणू शकता की मी सुद्धा किती कठीण आहे. त्यामुळे दृष्टिकोन बदलायला पाहिजे. आज मला इथे आठवण येते प्रतीक्षा कोंढवळकर ताईंची. किती जणांना ताईंचं नाव माहिती आहे? ठीक आहे, काही हरकत नाही. तर प्रतीक्षा ताई अकोल्याच्या, खूप कमी वयात त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यावर त्यांचा नवरा एस बी आयमध्ये काम करत होता आणि तो मुंबईला शिफ्ट झाला. एक मुलगा झाला आणि लगेचच पतीचं निधन झालं. शिक्षण कमी, वय कमी, त्यामुळे पतीच्या जागेवर त्यांना घेतलं नाही आणि एस बी आयने त्यांना झाडू मारण्याची संधी दिली.
सासरच्यांनी ढकलून दिलेलं, माहेरचा काही सपोर्ट नाही. मग त्यांनी जी काही नोकरी आहे ती ॲक्सेप्ट केली आणि ती सुरुवात केली. त्या झाडू मारण्याचं काम करताना त्यांना लक्षात आलं की आपल्यासारख्या मा-, मी पण एक स्त्री आहे आणि समोरच्या पण स्त्रिया आहेत, पण त्यांच्या आणि माझ्यामध्ये अंतर आहे आणि ते अंतर हे फक्त शिक्षणामुळे आहे. शिक्षणामुळे त्यांना आत्मविश्वास आलाय आणि त्या आज खुर्चीवर बसलेल्या आहेत आणि मी तुम्ही झाडू मारते. त्यामुळे त्यांनी ठरवलं, वयाच्या साधारणतः वीस बावीसाव्या वर्षी ठरवलं की मला आता शिकायचंय. शिक्षणाला वय नसतं. त्या पद्धतीने त्यांनी रात्रशाळेत त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि जिद्दीने शाळा, घर, मुलीची, मुलाची जबाबदारी आणि ऑफिसचं काम हे जिद्दीने सुरू ठेवलं. त्यांनी एक प्रसंग सांगितलाय की त्यांच्या मुलांनी त्यांना एक बिस्किट पुडा मागितला होता, पार्लेचा बिस्किट पुडा, फार कमी किंमत असते, पण तेवढेही पैसे त्यांच्याकडे नव्हते. त्यामुळे त्या बसनी न जाता पायी एस बी आय ते बँकेत ते आपल्या घरी जायच्या. तीन चार दिवस पायी गेल्यानंतर जे काही पैसे उरले तसं एक बिस्किटचा पुडा त्यांनी मुलांना घेऊन दिला. तर अशी इतकी प्रतिकूल परिस्थिती, पण परिस्थिती काही असू दे, जिद्द त्यांनी सोडली नाही, प्रयत्न करणं त्यांनी सोडलं नाही. जसं मी म्हटलं होतं की कठीण परिस्थिती, त्याचा बघण्याचा जर का तुमचा दृष्टिकोन वेगळा असेल तर नक्की तुम्हाला यश मिळतं. आणि त्यामुळे प्रतीक्षा ताई या एस बी आयच्या परीक्षा पास झाल्या आणि अधिकारी म्हणून तिथं रुजू झाल्या. ज्या एस बी आयमध्ये त्या झाडू मारायच्या, प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यांना सलाम करायच्या, ते लोक आता त्यांना सलाम करत होते. किती सुंदर, किती छान प्रसंग असेल, तुम्हाला त्याची अनुभूती येतच असेल. त्यामुळे शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आत्ताच विषय चालला होता पुनर्विवाहाचा आणि प्रतीक्षा ताईंनी पण पुनर्विवाह केला. त्यावेळेस थोडंसं त्यांच्या मन चलबिचल होत होतं, तेव्हा त्यांनी काउन्सिलिंगची मदत घेतली आणि तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आयुष्याला दुसरी संधी दिली तर वाईट नाही आहे. समोरचा योग्य जर का जोडीदार असेल तर दुसरी संधी अवश्य दिली पाहिजे, कारण की जो तुमचा जोडीदार निघून गेलाय तो जर का कुठे जरी असेल तर त्याला पण तुम्हाला आनंदात बघून, तुमच्या मुलांना आनंदात बघून नक्की नक्की आनंदच होईल. आणि म्हणून त्यांनी पुनर्विवाह केला आणि आज त्या आनंदाने त्यांची नोकरी आणि त्याचबरोबर वैवाहिक जीवन पार पडत आहे. असे असंख्य उदाहरणं आहेत. आता मी येताना तुमच्याबद्दल विचार करत होते तेव्हा मला लक्षात आलं की एकल महिला महिला म्हणजे काय, तर त्यांनी काय करावं आणि काय नाही करावं याची नियमावली ठरलेली आहे. काय करावं तर पती गेल्यानंतर मुलांचा सांभाळ करावा, घरातल्यांचा सांभाळ करावा, बाहेरची जबाबदारी घ्यावी, फक्त काम आणि काम करावं. पण काय नाही करावं ह्याची यादी खूप जास्त मोठी आहे. काय नाही करायचं? शुभ कार्यात यायचं नाही. ज्या मुलांना जन्म दिलाय, ज्या मुलांना आपण वाढवले, त्यांच्या लग्नात सुद्धा यायचं नाही, सौंदर्य प्रसाधन, सौभाग्याची लेणी सुद्धा घालायची नाही, हसायचं नाही, जास्त बोलायचं नाही, खिदळायचं नाही. नोकरी करत असेल, मित्र तर असूच द्या, मैत्रीण पण फार पसंत करायची. पण ही सगळं का माहीत बरं? मी जेव्हा विचार केला तेव्हा लक्षात आलं की ह्याला जबाबदार म्हणजे सामाजिक बंधनं, कौटुंबिक दबाव आणि तुमच्या मनात असलेली भीती. जर का तुम्ही तुमच्या मनातली असलेली भीती काढून टाकली तर हे सामाजिक बंधन आणि कौटुंबिक दबाव काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःवर काम करण्याची गरज आहे. दुसऱ्यांच्या आधारापेक्षा तुम्हाला स्वतःवर जर का तुम्ही काम करू शकलात तरच तुम्ही उभे राहू शकता. कसं असतं मैत्रिणींनो, की आपण आपल्या जीवनात ठरवायचं असतं, आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार व्हायचं आहे. त्यामुळे चांगली संगत, चांगलं वाचन, चांगलं ऐकणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. चांगली संगत म्हणजे आजूबाजूला तुम्ही ठेवताना चांगले लोक ठेवा, जे तुम्हाला सकारात्मक बोलतील, तुमचे सुख दुःख समजून घेतील. कसं असतं, माणूस आणि शब्दाचं जवळजवळ सारखंच असतं. शब्द चुकले तर वाक्य चुकतं, वाक्य चुकलं तर वाक्याचा अनर्थ होतो. पण जर का आपल्यासोबत आपण माणूस निवडायचं जर का चुकलं तर मात्र आयुष्याची माती होती. त्यामुळे तुमची संगत फारच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर तुमचा स्वाभिमान आणि आत्मनिर्भरता या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यासाठी आत्ताच मॅडमनी बऱ्याच योजना सांगितल्या, त्या तुम्हाला योजना माहिती पाहिजेत. संजय गांधी निराधार योजना, पेन्शन योजना, लाडकी बहीण, लाडकी मुलगी, ह्या बऱ्याच साऱ्या योजना आहेत आणि ह्या तुम्हाला माहिती पाहिजे आणि त्यांचा लाभ तुम्ही करून घेतला पाहिजे. बरं, इतकेच नव्हे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वाभिमानी व्हायची. तुमच्याकडे पैसा असेल किंवा नसेल, पण तुम्ही स्वतःच्या पायावर थांबणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जर का कष्टातनं येतो तो खंबीरपणा, कष्टातनं तुम्ही जर का अस्तित्व निर्माण केलं तर जीवनाला एक विशिष्ट प्रकारचा खंबीरपणा येतो आणि खंबीरपणा विकत घेता येत नाही, तर खंबीरपणा हा तुमच्या व्यक्तिमत्वातनं दिसून येतो आणि तो तुम्हाला दाखवायचा आहे. आणि त्याच्यासाठी एक महत्त्वाची योजना म्हणजे स्किल इंडिया. स्किल इंडियामध्ये जसं ताईंनी सांगितलं की बऱ्याच गोष्टी तुम्हाला काही आवडत असेल, शिवणकाम आवडत असेल, तुम्हाला पेंटिंग आवडत असेल, रांगोळी आवडत असेल, तर त्याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांच्याकडनंच भांडवल दिलं जातं, ज्याने तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू शकता. तसं नशिबाच्या सोबत्या काही आपल्या मनासारख्या पडत नाही, कधी चांगल्या पडतात, कधी वाईट पडतात, पण जिंकण्याची जिद्द शेवट हा आपल्याच ह्यानी व्हायला पाहिजे. जिंकण्याची जिद्द ही आपल्यातच पाहिजे आणि तरच आपल्याला यश मिळू शकतं.
असं म्हणतात की आरोग्य सगळं चांगलं तर सगळं चांगलं. आत्ताच तुम्ही तपासण्या करून आलात. तर भारताची आयुष्यमान भारत ही एक मोठी योजना आहे, त्याच्याद्वारे सुद्धा तुम्ही तपासणी करू शकता. सरकारी, निमसरकारी बऱ्याच योजना आहेत, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. शिक्षणाला वय नाही, शिक्षणाला बंधन नाही. शिक्षण तुम्हाला ज्ञान देतं, शिक्षण तुम्हाला संस्कार देतात. त्यामुळे फक्त नोकरी करण्यासाठी शिक्षण नाही घ्यायचं, तर तुम्हाला सजग होण्यासाठी, एक सुजाण नागरिक होण्यासाठी शिक्षण घ्यायचंय. आणि तुमच्या जे पदरात मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला शिक्षण घ्यायचंय, त्यांना सुद्धा योग्य प्रकारे शिक्षण द्यायचंय की त्यांच्या आयुष्यात देव करो असे कुठलेच वाईट प्रसंग येऊ नये, पण त्यांच्या जरी आयुष्यात काही आलं तर ते त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. त्यामुळे शिक्षणाचं पहिलं महत्त्व हे तुम्ही स्वतःला समजून घ्या आणि नंतर तुमच्या मुलाबाळांना द्या. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. असं म्हणतात की तुम्ही दृष्टिकोन बदलला तर तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होतो. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पण पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती, हसू असावे ओठावरती काळीज काढून बोलताना. असे काही करावे, असे काही करावे या दुनियेतून जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. तर मैत्रिणींना सांगायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला स्वतःला आधी बदलायचंय आणि तुम्ही बदलला तर समाज बदलू शकेल, तर समाजाचा दृष्टिकोन बदलू शकेल. त्याचं सगळ्यात जर का सुंदर उदाहरण असेल तर आपल्या राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू. करेक्ट. तर आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्याचं सुंदर उदाहरण. त्यांचं आयुष्य काही सोपं नव्हतं. त्या सहज काही राष्ट्रपती पदावर जाऊन पोहोचलेल्या नाहीयेत. द्रौपदी मुर्मूचा जन्म हा आदिवासी पाड्यामध्ये झालेला होता. घरची गरिबी, शिक्षण जुजबी चालूच होतं. ओरिसासारखं ठिकाण, मागासलेलं ठिकाण, आपण तसे नशीबवान आहेत, महाराष्ट्रात जन्मलो, सावित्रीबाई फुलेंच्या राज्यातले आपण आहोत, पण ओरिसा वगैरे बरेच मागासलेले आणि त्यातला आदिवासी पाडा, घरी दारिद्र्य. त्यामुळे शिक्षण जुजबी चालू असतानाच त्यांना खाणीमध्ये कामासाठी जावं लागायचं आणि त्या अभ्रक गोळा करायच्या. जे काही अभ्रक ते गोळा करायच्या त्यावेळेस अरुंद जागा, त्यामुळे नाही का ऑक्सिजन कमी मिळायचा. बरेच मुलं तिथे मरण पावायचे, बऱ्याच जणांना दगावायचे, त्यांना लागायचं, पडायचे, धडपडायचे.
पण तिथेही त्या धीराने काम करत होता, कारण की प्रश्न हा पोटाचा होता, रोजच्या जेवणाचा होता आणि ते अभ्र गोळा करून येत असत. एकदा अशीच त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे त्यांची बहीण आणि आई अभ्र गोळा करायला गेली आणि वातावरण बिघडलं आणि त्यामध्ये जेव्हा ते खाणीत होत्या तेव्हाच भिंत पडली आणि आई आणि बहिणीचा मृत्यू झाला. त्यांच्यासमोर काही पर्याय उरला नाही, पण त्यांनी जिद्द सोडली नाही, शिक्षण हे चालूच ठेवलं. पुढे काही शिक्षणासाठी त्या शहरात गेल्या. द्रौपदी मुर्मूंना जेव्हा विचारलं की मॅडम तुम्ही इतक्या साध्या का राहता, तुम्ही मेकअप का नाही करत, तेव्हा त्यांनी सांगितलं हे जे आम्ही अभ्र गोळा करायचो लहानपणी ना, त्याचा उपयोग जास्तीत जास्त हा सौंदर्य प्रसाधनात होतो, तुमची त्वचा चमकण्यासाठी. आजही माझ्यासमोर असं जर का ती डबी आली की माझे अंग थरथर कापतं, कारण की मला आठवण येते त्या किंचाळण्याची, माझ्या आईची, माझ्या बहिणीची, त्या माझ्या सवंगड्याची, हां, त्यामुळे आणि विशेष म्हणजे माझ्या भुकेची, त्यामुळे मी आजही लावू शकत नाही. त्यांना दुसरा प्रश्न विचारला की मॅडम तुम्ही जगता कसे? तेव्हा त्यांनी सांगितलं जेव्हा मी शहरात शिकायला गेले तेव्हाच माझा राजकारणात प्रवेश झाला. हळूहळू शिक्षण चालू होतं, राजकारणातही एक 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 पद त्यावर जात होत्या. त्यांचं लग्न झालं, त्यांना दोन मुलं झाली आणि एक मुलगी झाली. पण नशिबाचे फेरे हे खूप जास्त वाईट होते. त्यांचा मुलगा साधारणतः वीस पंचवीस वर्षाचा असेल, मित्रासोबत असाच बाहेर गेला होता. आल्यानंतर मी थकलो म्हणून झोपायला गेला आणि तो दुसऱ्या दिवशीपासून तो उठलाच नाही. त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे आजपर्यंत गूढ आहे. त्यामध्ये त्या कोसळल्या. आई आहे शेवटी त्यांची, त्यांना सुचत नव्हतं काय करावं ते कळत नव्हतं. मग त्यांनी मेडिटेशनचा आणि योगाचा खूप आधार घेतला आणि त्यातनं त्या बाहेरच पडत होत्या. पण वाईट काळ इथे थांबला नव्हता. लगेचच दोन ते तीन वर्षामध्ये त्यांच्या दुसऱ्या मुलाचा रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तिथेही थांबलं नाही, लगेच पुन्हा एखाद वर्ष त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. तर असे वाईट प्रसंग त्यांच्यावर आले होते. मग त्यांना विचारलं, मॅडम तुम्ही जगता कसे? तेव्हा त्यांनी सांगितलं, त्या हसल्या पहिल्यांदा, नंतर धीर गंभीर झाल्या आणि म्हणाल्या, माणूस आहे हो मी, मला पण रडू येतं जोरजोरात, मी पण आज पण तेवढ्याच जोरजोरात रडते, आदळआपट करते, शांतपणे बसते, कधी ओरडते, जसं वाटेल तसं मी करते. पण मला नंतर लक्षात येतं, आज मी ह्या राष्ट्राची पहिली नागरिक आहे. मी जर का असं हतबल होऊन बसलं तर माझ्यासारख्या अनेक महिला आहेत, त्यांना मला आधार द्यायचा आहे. माझ्या अनेक राष्ट्रासाठी जबाबदाऱ्या आहेत, त्या मला पार पाडायच्या आहेत आणि ह्या उमेदीने मी पुन्हा एकदा उभी राहते.
त्यामुळे वाईट प्रसंग कोणावर कमी येतात, कोणावर जास्त येतात, पण ते आपण धैर्याने कसे घ्यायचे हे सगळं आपल्यावर आहे. त्यामुळे स्वतः आधी तुम्ही तुमच्या मनाची तयारी करा, तुम्ही तुमच्या मनाला घडवा, तुम्ही तुमची काळजी घ्या. एक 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 हळूहळू छोट्या छोट्या जरी पायऱ्या तुम्ही पूर्ण करत गेलात तर यश हे तुमचं नक्कीच आहे. मला माहिती आहे, जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा समाज ऋण हे तुम्ही विसरणार नाही, कारण की आपल्यासमोर आहे सिंधुताई सपकाळ. अनाथांची ती आई होती, हजारो मुलांची आई होती, पण त्यांच्याकडे काय होतं? त्यांच्याकडे काहीच नव्हतं. फाटके कपडे, खायला अन्न नाही, डोक्यावर छप्पर नाही, पण तरीही ती हजारो मुलांची आई होती. आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा यशस्वी व्हाल तेव्हा ह्या लोकांना तुम्हाला विसरायचं नाही. फार फार काही जरी नाही जमलं तर तुमच्यासारख्याच एखाद्या मुलीला जरी तुम्हाला आधार देता आला तरी ते समाज ऋण तुम्हाला फेडल्यासारखं असेल. शेवटी मी फार काही बोलत नाही, जाता जाता एकच म्हणते की ज्यांची बाग फुलली आहे, ज्यांची बाग फुलली आहे त्यांनी दोन फुलं दुसऱ्यांना द्यावे. ज्यांचे सूर जुळले, ज्यांचे सूर जुळले त्यांनी एखादं गाणं दुसऱ्याला द्यावं. ज्यांचे खिसे भरले त्यांनी दुसऱ्यांसाठी थोडेसे रिकामे करावे. ज्यांची उंची खूप जास्त त्यांनी थोडंसं खाली यावं आणि दुसऱ्यांना समजून घ्यावं. ज्यांचे ज्यांच्या घरात, ज्यांच्या अंगणात आभाळ उतरले त्यांनी थोडंसं पाणी ओंजळीभर घेऊन दुसऱ्यांना द्यावं. शेवटी काय हो, ह्या जगातच रिक्त व्हावं, मुक्त व्हावं आणि ह्या जगातून जाताना अगदी तृप्त तृप्त होऊन जावं, तृप्त होऊन.